अंबरनाथ स्टेशन परिसरात आज सकाळी 10 वाजता भीषण आग लागली. या आगीमध्ये अनेक झोपड्या जळून खाक झाल्या. अंबरनाथच्या स्टेशन परिसरात असलेल्या सर्कस ग्राउंडवर जी झोपडपट्टी उभारण्यात आली होती, त्या झोपडपट्टीला सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीत अनेक झोपड्या जळून खाक झाल्यात. आगीची भीषणता एवढी होती की या झोपड्यांमध्ये असलेले गॅस सिलेंडरचे मोठे स्फोट देखील झाले. या स्फोटांमुळे आग आणखीनच भडकली. आगीची माहिती मिळताच स्थानिक रहिवाशांनी अंबरनाथ नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी बोलावलं. मात्र अग्निशमक दलाला येण्यास बराच विलंब लागला. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अखेर पाण्याचे टँकर बोलावून या पाण्याच्या टँकरनं आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रयत्न सुरू असताना त्यानंतर अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. आगीची घटना स्टेशन परिसरात घडली असताना देखील अग्निशमन दलाला अवघ्या 500 मीटर अंतरावरून स्टेशन गाठण्यासाठी एवढा विलंब का झाला, याची चौकशी होण्याची गरज असल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलं.